आपल्याकडे अशी कॉन्सेप्ट आहे की वाळवणाचे पदार्थ किंवा साठवणीतले पदार्थ हे आपल्या आई, आजी किंवा बायकाच खूप छान आणि चांगल्या पद्धतीने बनवू शकतात किंवा करू शकतात. माझ्या घरात सुद्धा माझी आजी, माझी मम्मी ह्याच अशा सर्व गोष्टी करतात. पण एक गोष्ट अशी आहे ज्या गोष्टीला मोडीत काढत लोणचं हा पदार्थ, हा प्रकार माझे पप्पा उत्तम बनवतात, वर्ल्ड क्लास बनवतात. माझ्या पप्पांनी बनवलेल्या लोणच्याला काहीच तोड नाही, कुठेच तोड नाही असं मला पर्सनली वाटतं. आणि माझ्या पप्पांनी बनवलेलं लोणचं खाणाऱ्यांना सुद्धा तेच वाटतं. म्हणून म्हटलं चला तर मग आज पप्पा स्पेशल आंब्याच्या कैरीच्या लोणच्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. म्हणून मार्केटमधून छानपैकी लोणच्याच्या कैऱ्या घेऊन आली, त्यांना कट करून आणलं आणि कट केलेल्या कैऱ्या कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घेतल्या. कैऱ्या स्वच्छ झाल्यानंतर त्याच्यावरती मी खडे मीठ टाकलेलं आहे, भरपूर असं खडे मीठ टाकलेलं आहे. मध्ये मध्ये माझा मुलगा लुडबुड करतोच आहे. आणि त्याच्यावरती मी दोन ते तीन चमच हळद टाकून हे जे मिश्रण आहे कैरीचं, मिठाचं आणि हळदीचं, हे मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि हे मिक्स केलेलं मिश्रण मी एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवलेलं आहे. कॉटनच्या कपड्यामध्ये रात्रभर बांधून ठेवल्यामुळे ह्याच्यामध्ये जे पाणी जमा होतं ते सर्व गळून जातं आणि आपल्या फोडी एकदम सुक्या आणि सडसडीत होतात, ज्याच्यामुळे आपलं लोणचं फार काळ टिकतं, त्याला बुरशी लागत नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्रभर हे लोणचं मी वा-, गळत ठेवलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी एक चार किलो लोणच्यासाठी मी एक किलो तेल गरम करत ठेवलेलं आहे. गरम करून ते थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यासाठी मी पाव किलोच्या आसपास लसूण सोलून ती अर्धवट ठेचून घेतलेली आहे. त्यानंतर पाव किलोच्याच आसपास मी जिरे क्रश करून घेतलेले आहेत. खूप बारीक करायचे नाहीयेत किंवा पूड करायचे नाहीये, नॉर्मल क्रश करून घ्यायचे आहेत. क्रश केलेले जिरे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. हे सर्व झाल्यानंतर सर्व बेसिक मसाले जे आपल्याला लोणच्यासाठी लागणार आहेत ते सर्व माझ्या हाताशी घेतले आणि लोणच्याची तयारी सुरू केली. लोणच्याची तयारी करण्यासाठी सगळ्यात आधी मी थंड झालेलं जे तेल आहे, त्या गरम करून थंड झालेलं जे तेल आहे त्याच्यामध्ये ठेचलेली लसूण टाकून ती थोडीशी मिक्स करून घेतली. त्याचा अरोमा त्याच्यात मिक्स झाल्यावरती मी त्याच्यामध्ये जिरे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर मी त्याच्यामध्ये मोहरीची डाळ टाकून घेतलेली आहे. एक मला वाटते शंभर ग्रॅमच्या आसपास, आणि ते व्यवस्थित मिक्स करून साईडला ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर मी जे सुकत ठेवलेले किंवा गा गळत ठेवलेले आंब्याच्या कैरीच्या फोडी होत्या त्या काढल्या. मस्त सुंदर कलर आलाय त्यांना, सुंदर सुगंध सुटलाय आणि एकदम कोरड्या सुद्धा झालेल्या आहेत त्या. त्या एका परातीत घेतल्या. त्याच्यावरती मी बेडेकर लोणचे मसाल्याचं तीन पॅकेट टाकलेले आहेत. जास्त नाही टाकायचे, नाहीतर टेस्ट इतकी खुलून येत नाही म्हणून. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे आपला घरातला मसाला, थोडीशी हळद, दोन च छोटे चम्मच हिंग आणि वरून पुन्हा थोडंसं मीठ टाकलेलं आहे. इथे सुद्धा तुम्ही बघू शकता की माझा मुलगा मला हेल्प करतो आहे, मला नाही त्याच्या आजोबांना हेल्प करतो आहे. त्याची आणि माझ्या पप्पांची गट्टी फार जमते, दोघांना एकमेकांशिवाय राहवतच नाही. त्याच्यानंतर आपलं जे तेल आहे ते मी ह्याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. ओतून झाल्यानंतर मी ह्याला एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. बरं, हा पदार्थ लोणचं हा पदार्थ आपण फार काळ टिकवतो म्हणून तो बनवताना सुद्धा तितकी स्वच्छता ठेवावी लागते. आणि काय म्हणतात ते साठवणीतला पदार्थ आहे म्हणून त्याला काचेच्या किंवा मातीच्याच भांड्यामध्ये स्टोअर करून ठेवावं लागतं. म्हणून मी ही एक मातीचं मडकं घेतलेलं आहे ज्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि खालती थोडंसं मीठ टाकून सर्व आपल्या लोणच्याच्या फोडी ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये टाकल्या. व्यवस्थित पूर्ण भरून घेतल्यानंतर त्याच्यावरतून मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि थोडंसं मीठ सुद्धा टाकलेलं आहे. मीठ हे थोडंसं जास्तच असावं कारण का तो साठवणीतला पदार्थ आहे, चांगला राहतो त्याच्यामुळे. आता ह्या सर्व झाल्यानंतर ती बरणी क्लीन करून घेतली आणि त्याच्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवून झाल्यानंतर त्या बरणीला कॉटनच्या कपड्याने प्रॉपर बांधून घेतलेलं आहे, ज्याने त्याला कुठूनही हवा लागली नाही पाहिजे म्हणून. आता हे लोणचं सात दिवस आपण असंच ठेवणार आहोत. मुरलं की काढणार आहोत आणि खायला सुरू करणार आहोत. मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का की तुमच्या घरात कोण एक्सपर्ट आहे लोणचं बनवण्यात ते. आणि ह्या मे महिन्यात लोणचं बनवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एन्जॉय.